आज आहे साखरपुड्याचा दिवस आणि भरपूर सारी माणसं कामाला लागल्यात. तर आमच्यातला एक मेन माणूस कामाला लागलाय, तो म्हणजे यो. हा एकदम स्पेशल माणूस आहे.
काय हातात ते? तर ती भर, ती भर, ती भर पहिला.
येऊ दे इकडे इकडं.
तिकडे भर. वाढली ना भर.
ओके, अर्णवनी इथे 1 2 3 टाक्या भरल्या, 2 टाक्या भरल्या, तिकडे इथं पाणी भरला, इकडं आता भरायला लागलाय. एकदम कामाचा माणूस अर्णव. नमस्कार मित्रांनो, मी Prashant Madhavi स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जानेवारीचा महिना एंड झाला आणि फेब्रुवारीचा महिना सुरू झाला. जवळपास उन्हाळ्याचे 4 महिने सर्वत्र लग्नाचा सीझन हा चालू राहतो. ओके, तर आज मित्रांनो माझ्या मित्राचा आहे साखरपुडा. So welcome to my new blog. एक एक मंडळी जमायला लागल्यात साखरपुड्याला. यो इकडं नवरा काय काय बडबड करायला लागलाय. वा, आज समोरून एंट्री मारायला पाहिजे होती ना.
काय सकाळी संतोषीला दर्शन दिलं.
दुसरे भाऊ आलेत. हॅलो वहिनी, कसा वाटला तुम्हाला येऊन?
बरं वाटलं. आज काय व्हिडिओ काय काल घ्यायला पाहिजे ना तुला.
आशिषच्या साखरपुड्यामध्ये आलेली आमची ITIची मंडळी आणि कपल्स. पहिले वहिनीला वहिनी. ओके, दुपारचे 1:30 वाजलात आणि जेवणा चालू झाल्यात. तर तुम्हाला दाखवतो माझे ITIची मंडळी प्लस कंपनीची ITIची जेवढी मंडळी येणार होती एक्सपेक्ट केलेली ती तेवढी आलेली नाही, बट जेवढी आलेली तेवढी welcome करतो सगळ्यांचा. यो आपला पहिला आता अजिंक्य दादा, विनोद दादाचा मेवना, यो विनोद, यो अरे हाय तर कर निलेश बाय, हाय कर हाय. आमचे ITIचे टीममधला सगळ्यात हँडसम बॉय, सिंगल आहे तरी पण यो. हा, ती एवढंच आहे, एवढंच. ही इकडची बहिणी आणि वहिनी मंडळी. काय यार, ITIचं तर एवढं जण होतं हा. आणि यो नवरा बालगा आहे, नवरा आज अजूनपर्यंत बालगा आहे. अरे सांग ना यार 2 शब्द.
हा बस ते नंतर
पाच बोटा नको ना, दोन शब्द, दोन शब्द बोल, दोन शब्द.
दोन शब्द.
सिंपल, एवढाच बोलायचा होता, त्या पण त्याला जमत नाही, सवय नाही तेव्हा.
दोन शब्द बस.
मामी जाते.
ए अज्जू, त्या गाड्यावर शिरशील काय बसशील पण? हं? तर आपल्या तिकडेच जायचं ना वान काय वाटल्यास थांबवून गडी असं काय?
काय हे गाडी लोटीत आणली?
हे थंडा
थंडा, हा दोघांना थंडा दे.
अरे जितू, अरे जितू नाही, जितूचा भाऊस.
अरे वा,
पहिले विकास.
बोला. चला तर फायनली सगळी लोक आता बसायला लागले ट्रकमध्ये. हे बघा एवढी बसायला लागलेत. चलो चलो मी येतो, बघतो कसा काय त्या. जाऊ द्या तुमच्या गाड्या. चलो किती जण आहेत, कोण कोण आहेत, मी कोणत्या गाडीवर बसू? चला जाऊ दे. सो फायनली आम्ही आता त्या रस्त्याला नवरीकडे जाण्याचा मार्ग हा आहे रामपाडा. ओके, आणि नवरी पण आमची होती, ती ITIतलीच होती, नवरा ITIतलाच. सो ITIतली सगळी मंडळी जमा झाले, बहुतेक तुम्हाला मी दाखवली. बट आम्ही हे तिघं जण बसलो ना, हे बघ तिघं पण सिंगल आहो, सिंगल ना, बाकीची डबल डबल. काय चला फायनली पोचलो नवरीच्या गावाला. यो राहिला नवरीचा गाव, यो असा असा गाव, यो असा गाव, असा गाव. सगळी माणसं आली. यो ट्रक राहिला, ट्रकमध्ये मी गेलो नाही, शूट घ्यायचा होता त्याच्यामुळं मी मागं राहिलो. तर यो ट्रक खाली पण झाला. मग चला आता जाऊ नवरीच्या घराकडं. Classmate become a marriage right now, मतलब आमचं ITIचं क्लासमेट होतं ते आणि आता ते लग्न करत आहेत.
विनोदला अय पाणी द्यायचं मला इथं.
ओके, सो ITIचा प्रवास लग्नापर्यंत.
ऐका गावकरी हो.
आज ना ग, आज आशिष नरेश बोरकर गंजाड आणि मयुरी संजय पराड बावडे नापाडा, आज यांचा साखरपुडा आहे दोघांचा. आज यांची साखर खायची आहे. यांची मी साखरपुड्याची लिस्ट वाचून दाखवतो, तुम्ही ऐका.
ही घ्या तुमच्या दोघांची साखरपुड्याची साखर.
ए संजय, ए संजय, ए संजय, ए संजय, तुम्ही त्यांना खावा, ते हा तुम्ही त्यांना खावा, ते तुम्हाला खावा ते.
नीट खाऊ ना.
हा.
आमचा काहीच म्हणणे नाही म्हणजे पोरगा आम्हाला व्यवस्थित पसंत आहे.
ओके गाईज, फायनली साखरपुडा झाला या ठिकाणी. मस्त असा साखरपुडा झाला. ओके, समोर सगळी मंडळी इकडे बाहेर बाहेर पण आहे. चला, साखरपुडा संपन्न झाला. आता नवरा नवरी अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या लोकांना भेटत आहेत. ही सगळी मंडळी साखरपुड्याला आलेली आजची सोबत सोबत शिकलेली ITIला.
अरे
नाही बाबा, मला भेटलो आपण.
कॉंग्रॅच्युलेशन. अरे सर, असा भेटायचा
आम्हाला दाखवलाय.
ओळखत ना मला तू?
हो, सगळ्यांना.
ये ना, तू काय मागत राहतेस तू? ये इकडं समोर ये, समोर ये मयुरी.
इथे. अय, अरे, इकडे तोंड पुसून दिस मला. तोंड नको पुसा, असाच राही फक्त.
इकडं ना फोटो काढायला लागलात. इकडचा एवढाचा यो जरा व्यवस्थित एरिया वाटतो, इकडं चांगलं फोटो येतात. नाही फोटो काय कुठं काढायला किती कोपऱ्यात जायला लागलात भाई. अजून ते लाकडांचे तिकडे जातात फोटो काढतात तरी.
हा माझं मी हा ए ये गे लाजेस.
हॅलो, ए बोलव जी तू.
आधी नुसताच बोलवलास. ये पटकन,
काय झालं?
ये पटकन.
हॅलो, हाय.
हाय. जरा ते कचरा दिसत आहे अशी.
तर ते पण ना मयुरी.
हा राहा राहा.
नाही राहून दे.
नाही बरोबर आहे.
कितना छेलोगे बे उनको? हे तू पण ये, ए, ये ना, तू पण ये ना. ए तू पण ये, फोटो काढा ये नवरा नवरीचा.
अरे बापरे, ए तुम्ही नाही पडा.
अरे एक जण पडा ना, एक जण.
एक एकच काढा ना.
त्याच्यानंतर यांचा आटपला, याची मी रील अपलोड केले.
हा. अरे याच्याकडे पण ये ना, अरे लपत.
त्याच्यानंतर याचा, तुझा कधी र
माझा नाही झाला, त्याचा झाला.
झाला, त्याचा पण झाला. लगीन बाकी आहे, याचा लगीन बाकी आहे, साखरपुडा बाकी आहे, त्याचा साखरपुडा झाला ना. अजून कोण राहिलाय? अरे मी सोडून बाकीचे येते जे एंगेज आहेत ते. तर ना तुमचा कधी रे?
आमचा अजून बाकी आहे.
किती वर्ष? सो गाईज फायनली अशा प्रकारे आशिष भाईचा साखरपुडा संपन्न झाला. आशिष कुठे गेला? तो तिकडं आशिष हिंडत आहे अजून. ओके, ही नवरी ना तो नवरा, नवरी आणि नवरा काय करत काय माहिती, अरे कुठं हिंडा काय माहिती. तो हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला बाय बाय, टेक केअर.
नवरा आईलाय नवरी आईली, नवरा आईलाय नवरी आईली, आईलाय साखरपुरा र नखवा, आईलाय साखरपुरा. नवरा आईलाय नवरी आईली, आईलाय साखरपुरा र नखवा, आईलाय साखरपुरा.